नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत वाल्मिकी कराड. हे आपल्याला माहिती आहे की रंकाचे राजा झाले, राजाचे पुन्हा आता एक महिनाभरामध्ये पुन्हा रंक झाले असं म्हटलं तरी खोटं ठरणार नाही. अशा लोकांच्या कुंडलीमध्ये काय योग असतात म्हणजे आपण आतापर्यंत ऐकून होतो रामायणामध्ये, म्हणजे रामायण ज्यांनी लिहिलं वाल्मिकी ऋषी, वाल्याचा वाल्मिकी झाला, अशांच्यामध्ये म्हणजे अगदी खालच्या स्तरावरून अगदी राजा होतात आणि असे राजा होऊन राजासारखं ऐश्वर भोगून पुन्हा एकदा जेलवारी करावी लागती आणि पुन्हा आहे ते सगळं गमावावं लागतं. अशांच्या कुंडलीमध्ये काही योग असतात हे आपण बघायचं आहे. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा जर असे काही योग असतील तर मात्र अशा व्यक्तींनी सांभाळून राहिलं पाहिजे. कारण ज्या ठिकाणी अति ज्या गोष्टी होतात तिथे माती होती हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जास्त करून अशा लोकांनी जास्त वेळ न घालवता अशांच्या कुंडलीमध्ये काय योग असतात हे आपण बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शनी कर्मस्थान असतं. कुंडलीतलं दहावं स्थान कर्मस्थान आहे. असा जो हा शनिग्रह आहे तो अगदी वाल्याचा वाल्मिकी आणि वाल्मिकीचा वाल्या पुन्हा करायची ताकद ह्या एकट्या शनी ग्रहामध्ये आहे. शनी महात्मा बऱ्याच जणांनी वाचला असेल. त्यानंतर सध्याच्या काळामध्ये आपण सत्यनारायण पूजेची कथा वगैरे वाचतो. सत्यनारायणच्या कथेमध्ये सुद्धा कसं बोटीतले पैसे एकदम धनाचा नाश होतो आणि पुन्हा सत्यनारायणची पूजा केल्यानंतर पुन्हा धन येतं, हे आपल्याला काल्पनिक वाटतं, परंतु हे असे काही अनुभव लोकांना येत असतात आणि आपण म्हणतो असं कधी होणं शक्य नाही. त्याचा अर्थ बोटीतले धन नाश पावणे आणि पुन्हा येणे याचा अर्थ हा सगळा असाच आहे, मिळालेलं ऐश्वर पुन्हा नाश पावतं आणि पुन्हा जर आपण भक्ती केली, चांगल्या मार्गाला लागलो तर पुन्हा ते ऐश्वर प्राप्त सुद्धा होण्याची शक्यता असते. हेच त्याच्यातून सांगण्याचा उद्देश असतो. तर दहाव्या स्थानामध्ये हा जो जर शनी असेल, जर तो शुभ असेल तर माणूस खालून वरपर्यंत येऊन टिकून राहतो. म्हणजे ऐश्वर उशिरा मिळतं परंतु ते टिकून राहतं. परंतु जर त्यांच्या कुंडलीमध्ये, म्हणजे कोणाच्याही कुंडलीमध्ये सांगतो, शनी जर मेष राशीमध्ये असेल, म्हणजे मेष राशीचा राशीस्वामी मंगळ आहे, <clears throat> धनु राशीत असेल, मीन राशीमध्ये असेल, वृश्चिक राशीमध्ये असेल, सिंह राशीमध्ये असेल आणि कर्क राशीमध्ये जर म्हणजे या कोणत्याही अंकापैकी एका अंकामध्ये जर हा शनी जर 10व्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तींनी अत्यंत सांभाळून नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये पावलं उचलावी लागतात. जर या गुरुची दृष्टी असेल, शुभ दृष्टी जर या शनीवरती असेल तर अगदी अनन्यसाधारण असं यश त्यांना प्राप्त होतं. परंतु ज्या वेळेला गुरुची महादशा असेल त्यावेळेला हे यश चांगल्या पद्धतीनं प्राप्त होतं. परंतु ज्या वेळेला गुरुची महादशा संपेल तर मात्र सांभाळून अशा लोकांना राहावं लागतं. आणि पुन्हा म्हणजे असं होतं की खालून अगदी नोकरीपासून सुरुवात केली आहे आणि टॉप लेवलचा सरकारी अधिकारी झाला, परंतु एवढ्या टॉप लेवलचा सरकारी अधिकारी होऊन सुद्धा अगदी 1000-2000च्या मध्ये म्हणजे लाच घेण्यामध्ये माणूस सापडतो आणि सगळी आयुष्याची त्याची भविष्याची बर्बादी होते. असे जे प्रसंग घडतात, हे असा हा जो शनी आहे हा जर या राशीमध्ये असेल तर अशा लोकांना अनुभवायला येतो. आणि जर अशा कुंडलीत असं जर कुंडली तुमची असेल किंवा शनिग्रह जर अशा पद्धतीनं असेल तर अगदी उच्च लेवलला जाऊन सुद्धा पुन्हा खाली येण्याचे चान्सेस असतात. आणि तसंच ह्या रंकाचा वाल्मिक राजा झाला आणि ते पुन्हा रंक झाले, हे अनुभव आपल्याला अगदी सध्या अनुभवू सुद्धा शकतो. कारण इतके वर्ष अगदी राजाचं ऐश्वर उपभोगलं आणि एक महिन्यामध्येच जे मस्साजोग संजय देशमुख यांचा म्हणजे अगदी घृणास्पद आणि अगदी वाईट पद्धतीनं त्यांना मारलं गेलं, ती जी घटना घडली ती ह्यांच्यासाठी अत्यंत दुर्दैवी ह्यांच्यासाठी म्हणता येईल, अत्यंत वाईट अशी घटना घडली आणि तिथूनच ह्यांचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. आणि संजय देशमुखांना आपण बघायचंच आहे की न्याय मिळतोय किंवा नाही मिळेल. आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहेच, कोणालाही सोडणार नाही. येणारा काळच आपल्याला ठरवेल. तुमच्या कुंडलीत तर असे योग नाही आहेत ना, हे आपण चेक करायचं आहे. तुम्ही स्वतः चेक करू शकता. सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. गुरुची दृष्टी असेल तर शुभ फलदायी असतो, कारण गुरु या ठिकाणी जर असेल आणि शनीची दृष्टी असेल तर नवपंचम शनीशी योग होतो, तो शुभ फलदायी होतो. परंतु गुरुची महादशा संपली आणि जर साडेसाती सुद्धा जर या दरम्यान चालू झाली अशा व्यक्तींना ज्यांचा शनी बिघडलेला आहे त्यांना सुद्धा त्रासाचा होतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.